श्री swami समर्थ, जय जय swami समर्थ. तुम्ही जर श्री swami समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये swami आई मी तुझं बाळ आहे अशी कमेंट करा, भाग्यवंत ठराल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नव्या वर्षाच्या मुहूर्तावर घरामध्ये नक्की लावा ही झाडे, घर नेहमी राहील आरोग्यदायी अन आनंदी. एखाद्या घरात नकारात्मक ऊर्जेचा वावर होणं ही आता सामान्य गोष्ट झाली आहे, कारण प्रत्येकाच्याच घरातून काही नकारात्मक सूर ऐकू येतात. घरात राहूच वाटत नाही, घरात गेलं की समाधान वाटत नाही, काहीतरी नकारात्मकता आहे अशा चर्चाही रंगतात. त्यावर अनेक लोक वास्तुशास्त्र तपासण्याचा सल्ला देतात. वास्तुशास्त्र हे असे शास्त्र मानले जाते जे घराच्या समृद्धीसाठी अनेक प्रकारे फायदेशीर आहे. प्राचीन भारतीय प्रथेनुसार एखाद्या जागेत घटकाची मांडणी आणि वस्तूंची निवड याचा ऊर्जा प्रवाह आणि तिथे राहणाऱ्या लोकांच्या प्रगतीवर परिणाम होतो असे मानले जाते. वास्तूंच्या नियमानुसार तुम्ही घराचा प्रत्येक कोपरा सजवू शकता आणि घरात समृद्धी आणण्यास मदत करू शकता. तुमच्या घराच्या स्वयंपाकघरासाठीही काही वास्तुनियम सांगितले आहेत. असे मानले जाते की किचनमध्ये काही गोष्टी चांगल्या पद्धतीने ठेवल्याने तेथे सकारात्मक ऊर्जा येते, तर वास्तू व्यवस्थित न ठेवल्यास तुम्हाला आर्थिक नुकसानही होऊ शकते. असाच एक उपाय म्हणजेच किचनमध्ये रोपे ठेवणे. असे मानले जाते की आपण आपल्या घराच्या स्वयंपाकघरात काही विशेष वनस्पती ठेवाव्यात, ज्यामुळे आपण निरोगी तर राहूच, शिवाय आर्थिक संकटेही दूर होतात, समृद्धी आकर्षित होईल. याबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेऊयात. पहिलं झाड कोणतं आहे ते पाहूयात. तर कोरफड हे पहिलं झाड आपल्या घरामध्ये लावल्याने आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते. कोरफड केवळ त्याच्या औषधी गुणधर्मांसाठीच नाही तर वास्तूमध्येही ते शुभ मानले जाते. असे मानले जाते की जर तुम्ही तुमच्या घराच्या स्वयंपाकघरात कोरफडीचा रोप लावला तर ते सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते. इतकंच नाही तर या वनस्पतींचे आरोग्यासाठी अनेक फायदे आहेत. कोरफडीची वनस्पती स्वयंपाकघरासाठी एक चांगला पर्याय मानला जातो. कोरफडीचे रोप स्वयंपाकघरातील एका चांगल्या प्रकाशाच्या ठिकाणी ठेवा, जेणेकरून त्याचे सकारात्मक परिणाम वाढतील आणि त्याचे पूर्ण फायदे मिळतील. दुसरे झाड कोणते आहे ते देखील आपण पाहूयात.
तुळशीचे रोप. तुळशीची वनस्पती ही सर्वात पवित्र वनस्पतींपैकी एक मानली जाते. हे त्यांच्या आध्यात्मिक महत्त्वासाठी ओळखले जाते आणि हिंदू संस्कृतीतील एक आदरणीय वनस्पती आहे. वास्तूनुसार असे मानले जाते की स्वयंपाकघरात तुळशीचे छोटे रोप ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा दूर राहते आणि तुमच्या घरावर आशीर्वाद येतो. आपल्या घरच्या स्वयंपाकघरात तुळशीचे रोप लावताना आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की आपल्या स्वयंपाकघरात तामसिक अन्न शिजवू नये किंवा मांस आणि मद्य सेवन करू नये. यासोबतच तुळशीचे रोप किचनच्या दक्षिण भागात कधीही लावू नये आणि शक्य असल्यास तुळशीचे रोप किचनमध्ये न ठेवता त्याच्याशी संलग्न बाल्कनीमध्ये ठेवावे. तुळशीचे रोप ईशान्य किंवा पूर्व दिशेला ठेवणे खूप शुभ असते. तिसरी वनस्पती किंवा तिसरे झाड कोणते आहे ते देखील आपण पाहूयात. Money plant. Money plant हे समृद्धी आणि संपत्ती आकर्षित करण्यासाठी शुभ मानले जाते. या गुणांमुळे घरासाठी मनी प्लांट खूप शुभ मानले जाते. घराच्या स्वयंपाकघरात हे रोप लावल्यास ते पैसे आकर्षित करते आणि घरामध्ये समृद्धीचे कारक बनते. घराच्या स्वयंपाकघरात मनी प्लांट लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते आणि घरात सकारात्मक वातावरण राहते. संपत्ती आणि समृद्धीशी संबंधित वास्तू तत्वानुसार मनी प्लांट स्वयंपाकघराच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यात ठेवा, जेणेकरून त्याचा पूर्ण लाभ मिळू शकेल. ऑर्किड वनस्पती. ऑर्किड्स त्यांच्या सौंदर्यासाठी ओळखल्या जातात. वास्तूनुसार घरात प्रेम आणि सुसंवाद वाढवतात. जर तुम्ही ही वनस्पती तुमच्या घराच्या स्वयंपाकघरात लावली तर ते संतुलित ऊर्जा प्रवाहात योगदान देते. ऑर्किडचे सुंदर स्वरूप वास्तू तत्वानुसार मानले जाते आणि सकारात्मक नातेसंबंधांना प्रोत्साहन देते. याशिवाय ज्या ठिकाणी ही वनस्पती वाढते त्या ठिकाणचे वातावरण देखील स्वतःसाठी योग्य आहे. वास्तूनुसार दक्षिण पश्चिम कोपरा प्रेम आणि नातेसंबंधाशी संबंधित आहे आणि जर तुम्ही स्वयंपाकघरातील या कोपऱ्यात ऑर्किड लावले तर त्याचे सर्व फायदे मिळतात. चौथी आणि शेवटची वनस्पती झाड कोणते आहे ते देखील आपण पाहूयात. जेट प्लांट. जेट प्लांट हे मनी ट्री म्हणूनही ओळखले जाते आणि वास्तूसह अनेक संस्कृतीमध्ये नशीब आणि समृद्धीशी संबंधित आहे. असे मानले जाते की आपल्या घराच्या स्वयंपाकघरात जेडचे रोप लावल्याने सकारात्मक ऊर्जा आणि आर्थिक समृद्धी येते. त्याची लहान गोल आकाराची पाने संपत्ती आणि यशाचे प्रतीक मानले जातात. संपूर्ण फायद्यासाठी जेडचे रोप स्वयंपाकघराच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यात लावा. या वनस्पतीच्या प्रभावामुळे आर्थिक लाभासोबतच तुमच्या घरात समृद्धीची दारेही उघडली जातील. श्री swami समर्थ. जय जय swami समर्थ. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. या नवीन वर्षामध्ये 2024 मध्ये ही जी झाडं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेत, ही जर तुम्ही घरामध्ये लावलीत तर तुमच्या घरामध्ये जी नकारात्मक ऊर्जा आहे ती निघून जाईल. तुम्ही गेल्या वर्षी हे काम करू शकला नसाल तर यावर्षी तुम्ही नवीन वर्षाच्या सुरुवातीला हे काम तुम्ही आवर्जून करायचं आहे. ही झाडं आपल्या बाल्कनीमध्ये किंवा किचनमध्ये किंवा घरामध्ये कुठेही तुम्ही लावलीत तर तुम्हाला याचा खूपच जास्त फायदा होणार आहे. तुम्ही नक्कीच ही झाडे आपल्या घरामध्ये लावून पहा आणि रिझल्ट माझ्याबरोबर शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.